बैठक असेल, विधानसभा समन्वयक असेल, या सगळ्याची रचना आज आम्ही करणार आहोत. आणि नवरात्र संपेपर्यंत या पुणे शहरातली सगळी गटप्रमुखापर्यंतची शाखा प्रमुखांची पदं ही जाहीर करण्याचा निर्णय आज आम्ही या बैठकीमध्ये घेतलेला आहे. हरकती शंभर टक्के नोंदवलेल्या आहेत, त्याची सुनावणी सुरू आहे. सुनावणी अंती हे सगळं शासनाकडे प्रकरण जातं, शासन नंतर जाहीर करतं, त्याच्यामधनं शासनाकडनं आमच्या शिवसेनेला, महायुतीच्या प्रत्येक पक्षाला न्याय मिळेल. म्हणणं असं आहे की बी जे पीनं जर दावा केलेला असेल आणि एन सी पीनं जर दावा केलेला असेल तर आमच्या शिवसेनेनं सांगूनच का दावा करावा? आमचा दावा हा गुलदस्त्यात आहे. शिवसेनेच्या पुणे शहरातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक ही महानगर प्रमुख धंगेकर साहेबांनी आणि शहर प्रमुख नाना भानगिरेंनी आयोजित केली होती. त्याला आमचे सगळे पदाधिकारी उपस्थित होते. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना शिवसेना पक्षाची देखील संघटनात्मक बांधणी ही अतिशय चांगल्यामध्ये चांगल्या पद्धतीनं पुण्यामध्ये असली पाहिजे, पुणे शहरामध्ये असली पाहिजे. या संदर्भात आज या बैठकीमध्ये चर्चा झाली. आमचे सक्रिय सभासद, प्राथमिक सभासद नोंदणी किती झाली आहे त्याचा देखील मी आढावा घेतला. अतिशय चांगल्या पद्धतीची सभासद नोंदणी सुमारे तीस हजारपर्यंत ही पुणे शहरामध्ये झालेली आहे. पुढे अजून पन्नास हजार वाढवण्याचा निर्णय आज आम्ही बैठकीमध्ये घेतला आहे. काही पदांचं जे नियोजन करायचं आहे त्या पदांच्या नियोजनासाठी आता आमची एक परत स्वतंत्र बैठक आहे. त्याच्यामध्ये किती विभाग प्रमुख असावेत, किती उपविभाग प्रमुख असावेत, अनेक पदाधिकारी प्रवेश केल्यामुळे अजून काही पदं निर्माण करण्याचा निर्णय माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेला आहे. मग त्याच्यामध्ये विधानसभा संघटक असेल, विधानसभा समन्वयक असेल, या सगळ्याची रचना आज आम्ही करणार आहोत. आणि नवरात्र संपेपर्यंत या पुणे शहरातली सगळी गटप्रमुखापर्यंतची शाखा प्रमुखांची पदं ही जाहीर करण्याचा निर्णय आज आम्ही या बैठकीमध्ये घेतलेला आहे. एक स्पष्ट आहे की माननीय शिंदे साहेबांची भूमिका की महायुतीच्या माध्यमातूनच पुणे महानगरपालिकेला आम्हाला सामोरं जायचं आहे. या संदर्भातली चर्चा स्वतः शिंदे साहेब <coughs> देवेंद्रजींशी करतील, अजितदादांशी करतील आणि त्याच्यामध्ये जो काही निर्णय होईल त्या आदेशाचं पालन पुणे शहरातले पदाधिकारी ग्रामीण भागातले नक्की करणार आहेत. पण शेवटी प्रत्येकाला प्रत्येकाचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. त्या भावनेतनं शिवसेना प्रत्येक प्रभागामध्ये कानाकोपऱ्यामध्ये असली पाहिजे या दृष्टीनं आज आम्ही नियोजन करणार आहोत आणि त्या नियोजनाच्या बैठकीसाठी आज मी खास करून उपस्थित आहे.
तयारी असली तरी देखील तुमचे जे मित्र पक्ष आहेत त्यांची कुठे तयारी महायुती म्हणून निवडणुकीला सामोरं जाण्याची दिसत नाहीये, कारण त्यांनी काही दिवसांपासूनच स्वबळाचा आणि स्वबळाची तयारी देखील सुरू केलेली आहे. मग अशा परिस्थितीत तुम्ही देखील स्वबळावरच निवडणुकीला सामोरे जाणार आहात?
यामध्ये दोन गोष्टी आहेत. घोषणा कोणी केली हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आज मी जर येऊन घोषणा काही करून गेलो तर मला तो अधिकार आहे का? शेवटी हे अधिकार माननीय शिंदे साहेबांना, देवेंद्रजींना आणि अजितदादांना आहे. त्याच्यामुळे तो निर्णय त्यांच्या स्तरावर होईल. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो की तीन पक्षाची जी समन्वय समिती आहे त्या समन्वय समितीमध्ये चंद्रशेखर बावनकुळे साहेब भाजपातर्फे, त्याच्यानंतर प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण त्याच्यामध्ये आहेत, हसन मुश्रीफजी आणि सुनील तटकरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं आहेत आणि मी आणि शंभूराज देसाई शिवसेनेमधनं आहोत. त्याच्यामुळे समन्वय समितीमध्ये देखील याची चर्चा होत असते. पण शेवटी प्रत्येकाला मॉरल ताकद देण्यासाठी कार्यकर्त्याला प्रत्येक नेता हे स्वबळावरचं बोलत असतो. म्हणूनच मगाशी मी सांगितलं की प्रत्येकाला प्रत्येकाचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. आम्ही देखील सांगताना असं सांगितलं की महायुतीनं लढायचं आहे हे पक्का आहे, तरी देखील प्रत्येक प्रभागामध्ये आपली संघटना ही असली पाहिजे, आपले संभाव्य उमेदवार कोण आहेत याची यादी देखील तयार पाहिजे. शेवटी निगोशिएशनमध्ये कोणाला थांबवायचं आणि कोणाला पुढे चाल द्यायची हे पक्षाचे प्रमुख ठरवत असतात, त्याचा निर्णय एकनाथ शिंदे साहेब घेतील.
प्रभाग रचनेवर नाराजी व्यक्त केली होती तुमच्या पण अध्यक्षांनी, पुण्याची प्रभाग रचना झाली त्याच्याबाबत अजून त्याच्यावर निर्णय झाला नाही, आता सुनावण्या सुरू आहेत.
त्याच्यामध्ये धंगेकर साहेबांनी मगाशी भाषणामध्ये जो उल्लेख केला तो अतिशय महत्त्वाचा आहे. त्याच्या सुनावण्या सुरू आहेत, त्याच्यामध्ये ज्या तक्रारी दाखल केलेल्या आहेत त्याचा उहापोह त्या सुनावण्यांमध्ये होईल आणि शासन त्याचा निर्णय घेईल.
अनेक वार्डात तुमच्याच पक्षाच्या लोकांचे वार्ड फोडले गेले आहेत, असं नाराजी आहे तुमच्या कार्यकर्त्यांची.
त्याला हेच उत्तर ना, त्याला हेच उत्तर.
नाही, पण त्यांना हरकत तुम्ही नोंदवणार आहे का? कारण अजित पवारांचं पक्ष जे आहे ते न्यायालयात चालले.
हर हरक तेच सांगितलं मी, हरकती शंभर टक्के नोंदवलेल्या आहेत, त्याची सुनावणी सुरू आहे. सुनावणी अंती हे सगळं शासनाकडे प्रकरण जातं, शासन नंतर जाहीर करतं. त्याच्यामधनं शासनाकडनं आमच्या शिवसेनेला, महायुतीच्या प्रत्येक पक्षाला न्याय मिळेल. म्हणजे न्याय म्हणजे आम्हाला आउट ऑफ the way जाऊन न्याय नको, जे आमचं खरं आहे त्याला न्याय मिळेल अशी आमची अपेक्षा आहे.
नाही, उदय सामंत आता तुमच्या बाजूला इकडे महानगर प्रमुख बसले, तिकडे शहर प्रमुख बसले, महापालिकेत नेतृत्व कोण करणार आहे?
चेहरा कोण असणार आहे पुण्यातल्या निवडणुकीसाठी? धंगेकर असतील की
चेहरा असं एका बैठकीमध्ये सांगायचा नसतो, अभ्यास करायचा असतो. धंगेकर साहेबांचा आम्ही अभ्यास करू, नाना भानगरेंचा आम्ही अभ्यास करू, अन्य काही चेहऱ्यांचा अभ्यास करू आणि त्याच्यात
ते दोन चेहरे सोडून अजून कोणते चेहरे आहेत का?
ते दोन चेहरे एकत्र येताना दिसत नाहीत आम्हाला.
आहेत की एक डाव्या बाजूला एक उजव्या बाजूला आहे.
ते दोन चेहरे सोडून अजून कोणते
इथं चेहऱ्याचा प्रश्न येत नाही, इथं गटतटाचा पण प्रश्न येत नाही. शिवसेनेमध्ये एकच गट आहे आणि तो एकनाथ शिंदे साहेबांचा आहे, त्याच्यामुळे गटातटाचं राजकारण होणार नाही. सगळे प्रत्येकाला माहिती आहे कोण सिनियर आहे, कोणाचं पद काय आहे, त्याच्यामुळे तो राजशिष्टाचार पक्षामध्ये पाळला जातो. एकत्र येत नाहीत याचा अर्थ ते मनानं एकत्र नाहीत असा अर्थ नाही, ते त्यांच्या पद्धतीनं त्यांच्या भागामध्ये काम करतायत, धंगेकर साहेब त्यांच्या पद्धतीनं काम करतायत. ज्यावेळी सगळे एका ट्रॅकवर येतील त्यावेळी नक्की त्याची दखल तुम्ही घ्याल.
तुमच्या मित्र पक्षामध्ये भाजपा म्हणते आम्ही एकशे पाच लढणार, आमचे रनिंग सीट जे आहेत ते एकशे पाच आहेत. अजित पवारांचे जे आहेत ते एक्केचाळीस सीट्स आहेत, ते एक्केचाळीस सोडून जागा मागायचे. तुमच्याकडे काही ठरलंय का असं आकडे की आपल्याला किती मागायचे? कारण सगळ्यात कमी तुम्हाला येतील.
नाही नाही, मी सध्या अंकगणित बघतोय. एकशे पाच एकूण जागा किती आहेत?
एकशे पासष्ट.
ऐका ना, एकशे पाच म्हणते भाजप, एक्केचाळीस म्हणतंय, त्याच्यानंतर युबीटी म्हणतंय आम्ही तीस पस्तीस निवडून येणार, मनसे म्हणतंय वीस निवडून येणार.
निवडून नाही येणार, जागा वाटप.
जरा ऐका, जरा ऐका, ऐकून तर घ्या, जरा ऐकून तर घ्या. माझं मग चुकलं तर मला करेक्ट करा, सांगतो ना. निवडून येणाऱ्या तुमच्या माध्यमातून जे आम्ही बघत असतो त्याच्यामधनं सगळ्यांची निवडून येण्याची संख्या जर बघितली तर जवळजवळ दोनशे अडीचशेपर्यंत जाते. तर माझं म्हणणं असं आहे, बघा ना तुम्ही सांगा आता बघा परवा इथं म्हणजे माझं पण थोडं ऐकून घ्या, मला तो कळत नसेल पण मी सांगतो तुम्हाला. युबीटीने इथं घोषणा केली की आमचे एवढे एवढे निवडून येतील, मनसेनं मुंबईमधनं हे केली की नाशिकला एवढे येतील, पुण्याला एवढे येतील, ठाण्याला येतील, तुम्हीच बघितली की नाही एकशे पाचपैकी काहीतरी निवडून येतील. किती धरूया आपण? नाही निवडून ताई मी तेच विचारतो किती निवडून येतील, तेच सांगतो ना. असा आकडा जर आपण धरला तर एकशे एकसष्ट नगरसेवक असताना आपण अडीचशेच्या पुढे जातोय. त्याच्यामुळं आधी आम्ही एकशे एकसष्ट की एकशे पासष्टपर्यंत येतो आणि मग जागा वाटपाकडे बघतो. कारण म्हणून म्हटलं की माझं अंकगणित कधीही चांगलं नसेल हाच सांगण्याचा मी प्रयत्न करत होतो की ज्या ज्या काही घोषणा झालेल्या मी बघतोय त्याच्यामध्ये एकशे पाचपैकी सत्तर निवडून येतील, एक्केचाळीसपैकी काहीतरी वीस पंचवीस निवडून येतील, युबीटी म्हणते पन्नासपैकी आमच्या काहीतरी चाळीस निवडून येईल, मनसे म्हणते वीस निवडून येईल, काँग्रेस म्हणते पंधरा काहीतरी निवडून येईल, शरद पवार एन सी पी म्हणतात बत्तीस येतील. अशांची साहेब संख्या म्हटलं की दोनशे पंचवीस जातं, आम्ही त्याच्यात आकडाच सांगितलेला नाही.
अंकगणित अंकगणित नाहीये, हे थांबा, अंकगणित नाहीये. एकशे पासष्ट जागा आहेत, तीन पक्षात डिवाइड करायच्यात महायुती म्हणजे तुम्ही लढत असाल तर तुम्ही किती तुम्ही दावा केला असेल ना आम्ही पन्नास लढतो, साठ लढतो, आमचं दहा दहा लढतो, पाच लढतो, असं.
पण माझं म्हणणं असं आहे की बी जे पीनं जर दावा केलेला असेल आणि एन सी पीनं जर दावा केलेला असेल तर आमच्या शिवसेनेनं सांगूनच का दावा करावा?
सगळ्या जागा
आमचा दावा हा गुलदस्त्यात आहे, गोपनीय आहे.
एकशे वीसच्या समोरचे जेवढे असतील तेवढे तुमचे
मी काय सांगितलं ऐका ना, आता प्रश्न पण तुम्ही विचारता, उत्तरं पण तुम्हीच देता. मी काय सांगितलं? मी नाही, मी हो कशाला म्हणू? तुम्ही मला सांगाल तू हो म्हणा, मी हो. मी काय सांगितलं की आमचा दावा हा गुलदस्त्यात आहे, गोपनीय आहे, लखोट्यात बंद झालेला आहे. तो जेव्हा लखोटा ओपन करायचा तेव्हा आम्ही करू.
एवढा गुलदस्ते एवढा गुलदस्त्यात एका वर्षभर किंवा महायुती सरकार आल्यापासून तिन्ही पक्षातील पुण्यात बैठक होत नाही, तुमच्या पुण्यातल्या पदाधिकाऱ्यांना विचारात घेत नाही, म्हणजे एवढा गुलदस्त्यात कसं काय?
नाही, आपण तिकिटाचं गुलदस्त्यातलं म्हटलं.
म्हणजे बैठकांमध्ये पण तुमच्या नेत्यांना विचार
मी स्वतः मी स्वतः मी
आम्ही सांगतो सर, ऑलरेडी भाजप सोबत तयारी करते, तुम्हाला सोबत घेतलं तर घेईल आणि ते राष्ट्रवादी.